मागेले भो.
भैया हाँ.
अरे दे, अरे देणार आहे ना काय
नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सात जून, वार अ, शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर ही जी दावण आहे मित्रांनो, ही अजित शेठ यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवतो दाखवतोय. तर अ, यांचा दावणीवर तुम्हाला नेहमी पण चाळीस तर पन्नास बैल पाहायला भेटतील, माळवी, शेरी, नेवाळी जातीची. अ, धुळे जिल्ह्यातील मित्रांनो सर्वात अ, मोठी दावण तुम्हाला या बेटावद बाजारात पाहायला भेटणार आहे. अजित शेठ यांच्या दावणीला तुम्हाला कमीत कमी नेहमी पन्नास ते साठ बैल पाहायला भेटतील. एकच नंबरच्या मोठमोठ्या मापाच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो अजित शेटनी. यांची जी खरेदी आहे बैलांची सर्व एम पी राजपूरकडची खरेदी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. एक रुपयावर तुम्हाला बैल भेटणार आहे मित्रांनो. अगोदर हाकलून बघा, मग पैसे द्या. गॅरंटीच्या जोड्या तुम्हाला यांच्या दावणीला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असेल तर त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला त्यांच्या जोड्या वगैरे दाखवतो आणि त्यांच्या दावणीवर झालेले सौदे ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
काय सांगितलं नाव काय सांगतो तुम्ही?
बाबा पंधरा हजार.
का हो? आता काय ऐकू आता काय सांगायला तुम्हाला काय चालू ते बोलायला
पंधरा दिली ना,
युट्यूबवर बोलला पडे आपल्या आधी, युट्यूबवर या तुम्ही आधी.
चौदा दिली जाओ.
मला बी बैल तशा राहता ना जाटू माटू. हा, त्याने
तो त्यामध्ये जर खोट निघली त्यानं ताटे सुद्धा
बेनेला तुम्ही ऐका हो,
जाऊ. नाही नाही नाही
बोलाले असं.
ऐका हो,
नाही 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 आता
अजून चालत हो अण्णा सोमा बोला चालत वस्तू बी कसा नागिन आहे ना,
काय आपण आहे ना, मला बी जाटू माटू राहता ना, ठीक आहे भाऊ, काय हरकत नाही. चला दोन चार हजार कमी जास्त.
ऐकल्या म्हणा आधी.
नागिन आहे ना, तुम्हाला भारी
अरे काय तुमचं काय पैसा खर्च राहतो नाही, मी सांगत आहे का पहिले तुला पडे लई जायचे देख पुन्हा पंधराच्या दहा देवा
तर मित्रांनो बदल्यावर चालू आहे यांचा या बैलाचा.
तुले पडे तुला माहिती झालं कधी
नाही बुवा, आता नाही पाहिजे.
नाही ना, आपण रात करते आणि भेटात नाही, बैल भेटणार आहे, वाजू जास्त उघडं.
नाही, ती- ती- ती किंमत सांगायला पैसे नाही, सांगा होता.
तर बदल्यावर चालू आहे मित्रांनो या बैलाचा.
एका वस्तू कसं आहे हवा ना आड्या
नाही ना.
जाऊ दे रे भाऊ.
हे काय झालं रे का सांगा आबा.
हा, आता आबा तुम्ही तेव्हा त्या- त्याचीच बाजू झाली का?
हो थांबा हो जरा, जरा मोडा ना दावड समोर मावशीकडे जा का. आम्ही या कोण येतो मग कोणी बाजू धरू, या
हा ना आता
मामा आहे या
कोण आहे, या कोणी बाजू धरू, या
दांडे किती बोला त्याची बाजू हा ना, तर मला
अ, अजित मामा आहेत ना.
मग कोणी बाजू धरू माझं यायची करणी पडे ना.
माहिती वय का
हो भाऊ. अरे बैल का बा?
का म्हशी ऊन
चौदा सांगते म्हणतो चौदा.
नाही हो या नाही
नको नको, आपे काय नाही, आपे
किती सांगा तुम्ही आबा
आहो तुम्हीच का मग तुम्हाला रुपया कवर खायचे
जाऊ द्या. नाही नाही, आपे काय
काय घेऊ नका घरतून वापस चालली ना ताटे काय
हा असं तुम्ही नऊ करते
अरे तशी नाही
गाडे घर काय वाजर
भाऊ.
तो तो आमना हा
वाटत पाहिजे.
काय चुकाय ना तू सांग, थांब मला बोल.
हा नाही नवीच गाडो
नाही काय चुकाय ना आधीच सांग
तो आमना हा
अजित द्या
काय नाही हो, मी चौदा सांग
आता ऐका.
बा द्या ना बोला ना हे टेंबाईने तिकडा पार करतो तुम्ही
नाही काय चुकाय ना सांग.
चौदा सांगते ना मी.
बोलतात काही नाही.
चौदा पंधरा दिले तर अरे जा अहो गडेना बैल ठेवला कसं कर बैल अहो बरोबर ना बैल दिला.
हा नाही हो.
जाऊ तसा तू बारा मागं तो मग तू ना बाबा काय विमान काय कर जा दादा काय इथं नाही झालं सकाळ जाई ना का नाही ते जा.
घाबरू नका घाबरू नका, मारा नाही अण्णा.
दिले कोणा त्यांना पान दिले.
एक रुपया देवा नाही मारा एक रुपया देवा नाही.
अरे लय जाओ
झाला का शेट बदल्यावर?
आई गाडीवर लय जाओ स्वतः तो टाक दे गाडी ना बोल गाडी
पप्या
मी बी येत ना तांडे आहो धरला नाही.
आम्ही आवडा आमचा काही संबंध नाही बाबा.
<laughs>
या चालू चालू
तर असं आहे का?
तुम्ही आधी कामे बी आहेत ना, बास आले तडत लय जा.
बाबा कुठले आहे तुम्ही?
अर्धा अर्धा भाडं देणं पडत.
परसामोर.
काय नाव तुमचं?
वर सांभाळ.
आता यायचे ये ना ये ना
काय नाव तुमचं?
आनंद सिंग बाबाई.
बरं, बदल्यावर घेतला का बैल?
हा,
बदल्यावर घेतला ना? बरं बरं.
आनंद सिंगांना नाव आहे त्यांचं पहिल्यापासून.
मामा यावर कसं काय विचार या
असं आहे का?
हो, मोठं नाव आहे.
मामांचा विचार यावर कसं काय
मोठं नाव आहे का?
म्हणजे या ना आधी जरा मतलब माग पडी जायला.
आनंद सिंग बाबाई गिरासे, माजी सरपंच परसामोर.
बरं बरं. असं आहे का? माजी सरपंच आहे का? बरं, तुम्ही त्याच गावचे आहे का?
माजी सरपंच परसामोर, माजी
भाऊजी आहेत ना.
असं आहे का?
सरपंच संजय साखर कारखाना डायरेक्टर,
अरे वा,
माजी सरप माजी सोसायटी चेअरमन,
अरे बापरे,
सर्व सांगा मोठा माहिती आहे त्या आधी जरा पडमत करा ना.
माजी खरेदी माजी खरेदी विक्री संघ चेअरमन.
अरे वा.
काय पाहिजे भाऊ?
सांगा नाही
कसा आहे ज- अजित शेठचा व्यवहार वगैरे?
हा.
एकदम चांगला आहे.
चांगला व्यवहार आहे का नाही?
काय माहिती कसं सांगा हो, सांगा ना, सांगा नाही जाई ना तुम्ही ना डायरेक्ट यावं सांगा.
बरोबर.
कदा सांगता जय शे ते शे बीबी दर सोमवार लिरा
कसाले आदर कर
आणि नोट बी देऊ नको ना भाऊ.
शुक्रवारला दिले.
आई नोट बी देऊ नका का
नाही, नोट नाही, नोट ना काय असं बिगन उधार दिले तुम्हाला.
बट्या पड्या पड्या राहायचं वापस लिहिसून पाहून दादा.
नाही, व्यवस्थित सांग.
नेमन सांग भाऊ तुझी बोला तुम्ही नाही बोला
एक्केचाळीस सांगा.
नाही,
देणार सर आधी दिलं जोडी.
तू बोलला पाहून दादा.
तू बोल.
नाही
हा
नाही, मी तर अकरा सांगितलं बैल दिसा. तू बोल पहिले शेवट.
तीस वर नाही हो, तीस वर बी हो.
हा,
नाही ना मग जास्ती देईन.
बैल बी आहे ना तेव्हा शिराम शिराम सोड सोड
जे शे ते मी सांगणार भाऊ.
आणि बैल ते जे ते सांगितलं
मी मोके सांगते ना तुले.
शिराम
जाऊ दे पंधरा
बस पटे
जोडी कितला लावून
हा बस
तर तू दे, नाही दे तू तुम्ही इच्छा. शरद भाऊ क्लिअर सांगते ना.
जोडी कितला लावून
नाही तुम्ही बोलता नाही गरम बोलता तुम्ही गरम बोलता तुम्ही तुम्ही गरम बोलता जो हा तुम्ही बोलताच नाही ना असं कसं राव
सर तुम्हाला तुम्हाला माहिती आता तुम्हाला पार्टीचे लोक आहेत रे, तुम्ही काय बोलता? नाही ना
हो.
नाही वस्तू ना बी पैसा लागतो.
हा
हा
काय म्हणणार
बैल थोडासा हा ना ना
म्हणजे विचारा ना तुम्ही.
पाहून दादा इथले दूर ते नाही हो, वीस पंचवीस तुम्ही बस
मग तू आखरी का
तू इथं तू बोल नको ना बमुदार आहे तू बैल लिरा ना वस्तू लिरा ना
यो मी तर आहे जे शे
पंचवीस
बाबा दहा पंधरा बोला ना ये रो
ते वस्तू वस्तू मी कुठली सांगणार आणि
हा पंधरा पंधरा पंचवीस बोलतीस कसं काय जातो वस्तू बी दहा वेळेस वापरली राहत सोनाली हा सोनाली अंगठी हा
नाही आपला बैल चांगला राहता ना पहिले आगिले आपला बैल चांगला राहता ना अकरा हजार नाही द्यायला लागतो तुम्ही तुला बैल
बैल खराब
बैल मग तुला कमी किंमत लागाय का?
करा भैया जे काय नाही मान्य तुले
अहो दांड्याला ये चल तो दव्या दांड्या कमी किंमत नाही आहे का आपला पण मग चला हा असं थोडी का पाट या आता तुला पोट ना भुके ये आता तुला ये दांड्या नऊ आहे तो बी.
तुझं तो नाही का कमी किंमत ना पंधरा दिदीस त्यावर तुझा आठवर पंधरा दिदीस चला जाऊ बैल पडी का तुले
अरे वस्तूला पैसा देणं पडत पाहू दादा.
पडी का
हा आता पंधरा पंच पस्तीसच येईल राहणार तेव्हा पोरे मग नाही ना मग कसं काय नाही राहणार तसं राहतं सर इथलं दूर बोलतो का मी असा?
जाऊ दे बावडा सर करता आणि हा
अहो बैल कितला रुपया नाही सर तुम्हाला यावर आठ टीसन मानवर आठ टीसन सांगा बैल कितला नाही मग तर सौदा होई ना.
तू किती सांगायला मग तू तर बोल.
चल जाऊ दे आधीच थोडा वेळ थांब.
हो चालेल बघू द्या. अरे सौदा बी घ्या नाही तरी
काय पाहणार दादा सौदा या.
तर मित्रांनो, बदल्यावर व्यवहार चालू आहे या बैलाचा.
क्या नाम है तेरा?
कितला दिशा त्यातला एक्केचाळीस सांगा, थोडी सांगा तुम्ही सत्तावीस सांगा.
त्याचा बैल बी लंगडे आहे म्हणजे आपला बैल आपला बैल असा आहे ना, मार्केटमध्ये एक बैल नाही.
वस्तू बी एकदम शांत आहे, धाकला पोळ्या पान वाटलाय ती. हा ते ते पण गंज सोनाई चुरी त्यामुळे खोड आहे.
पण तुला तेव्हा आम्ही बैल लय आहोत नाही तुमले घर घर बलावतो
चला बोला काका, एकवीस का बोला कितला दिशा
तुमले तेव्हा आम्ही तरी बलावतो बैल देखील असता नाही आडे लय आहोत तुम्ही.
बोल ना भाऊ रे, कितला दिवशी दगाई घ्या ना एक हप्ता, कितलाही दगात काय तो का वाडी थोडी यावन घाटी बी यावं दगाई घ्या दगाई घ्या एक हप्ता ना आपला बनात बिन साठी यावं
अकरा हजार.
दगड बुवा आता काका असं
आता काय पंधरा वर्ष मिटायला जाऊ.
काय घाबरू नका भाऊ, हो भाऊ घाबरू नका तू रे.
दोन्ही बाजा दोन्ही बाजा समना करा भाऊ.
बैल बैल देखा आज आम्ही मार्केट मा बैल नाही एवढा.
ती झाड बी लाईन रे बाबा, ती झाड लेवना हो, ती झाड गावना ना हो, ती झाड.
दादा तो बैल जर चांगला चालला नाही डायरेक्ट इको कोणले त्यांनी रूपदर्शन द्या तुम्ही करल्या त्याले मोठा
त्याचे नाही माहिती आम्ही बैल लय आहोत. मग फरक
काळा होता तुम्ही मोडा ना.
तो सत्तावीस पंचवीस लागा होती तो त्यांना त्या बनवा द्या सत्तावीस पंचवीस.
एक बैल नाही अड्याला.
हो भाऊ हात काय हो
हो हजार भाऊ भाऊ तात्या थोडी जाऊ.
मग गॅरंटी नाही ना.
ओ दादा
या बैलांचा पण व्यवहार चालू आहे मित्रांनो, बदल्यावर व्यवहार चालू आहे.
तो आडे बेटा मग भरोसा ठेवू ना पडे तुला आडे आडेच गॅरंटी भेटा
हा मला पाहिजे नाही हा
मग कितना
ना एक लावला आडे
तुमच्या हातीत नाही धरलं त्या कोड्यांना फसू ना शिरपूरले ते तर सांगाय की मग काय
भेट शहाजी दादा ठेवा पंधरा चार सोळा दिवस ठेव ठेव.
भाई मला अंदाजे बोललो वर मी
हा हो जा हो
काका
कोणी जाईल टाका तुम्ही ऐकत जाऊ जरा जरा सांगा
कितना सांगा रे तू? मला एकवीस लय मत होता, सत्तावीस सांगा ना होता सोळा हजार.
आणि बाळा किती सांगा? मी सोळा सांगेल. बाळा अपमान कर नको, बैल दे पंधरा वय
जाऊ दे नाही हो मागेले आपला मागेले भो.
काका भैया हा
अरे दे अरे देणार आहे ना काय
लाभाची दावणी याला जोड लावाली एकवीस.
तर हा पण व्यवहार झालेला आहे मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला आहे.
अरे एकवीसच लेना होता पण आता माणसं नाही लेना.
तर मित्रांनो मी तुम्हाला अजित शेठ यांची दावण वगैरे दाखवतोय. तर जोड्या वगैरे बघू शकता, सर्व मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आहे मित्रांनो. आणि अजित शेठ यांच्या दावणीवर शेतकऱ्यांची गर्दी वगैरे बघू शकता तुम्ही. नेहमी तुम्हाला अशी गर्दी पाहायला भेटणार आहे त्यांच्या दावणीला. तर जोड्या वगैरे बघू शकता मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे, मोठ्या मोठ्या मापाचे आहे आणि कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
एकही तुम्हाला लहान जोड, छोटी जोड पाहायला भेटणार नाही मित्रांनो. सर्व मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या तुम्हाला यांच्या दावणीला पाहायला भेटणार आहे. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. एक रुपयात तुम्हाला बैल भेटणार आहे. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर व्हिडिओमध्ये अजित शेठ यांचा नंबर दिलेला आहे, तर नक्की त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. नेहमी त्यांच्या दावणीला तुम्हाला चाळीस पन्नास बैल पाहायला भेटतील. कधी आले तरी तुम्हाला बैल भेटतील मित्रांनो. इथं चोवीस तास बैल अवेलेबल असतात. फक्त जेव्हा बाजारात येणार मित्रांनो तेव्हा तुम्ही फक्त कॉल करून बघा एक वेळेस, तर बाजारात या. आणि तर बाजाराची काही अट वगैरे नाही, इतर दिवस जरी आले तरी तुम्हाला बैल पाहायला भेटतील. तर काही बदले वगैरेचे पण आलेले असतात मित्रांनो, त्यांची बैल बदलेवर झालेली. तर आणि गर्दी वगैरे बघू शकता, शेतकरी नेहमी त्यांच्या दावणीवर शे शेतकरी पाहायला भेटतील.
वय ना का तुमच्या पुढे सांग फटकायची बोलू दे आमचे आम्ही काय अरे.
तर तुम्हाला जर जोड्या घ्यायच्या असतील तर व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर अजित शेठशी संपर्क करू शकता. तर तुम्हाला या, या तुम्हाला जोड्या दाखवतोय मित्रांनो. अशा जोड्या तुम्हाला ना धुळे बाजारात पाहायला भेटणार आहे ना आपल्या शिरपूरच्या बाजारामध्ये. धुळे जिल्ह्यातील सर्वात मोठी माळवी बैलांची दावण आहे मित्रांनो ही. तुम्हाला यांच्या दावणीला माळवी, शेरी, नेमाडी सर्व जातीचे तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. आणि ही जी खरेदी ही सर्व एम पी राजपूर बाजाराची खरेदी मित्रांनो. ही काही जवळपासच्या बाजाराची खरेदी केलेली नाही त्यांनी, हे सर्व एम पी कड साईडची खरेदी आहे. कामाची पूर्ण गॅरंटी असते मित्रांनो त्यांच्याकडून. आकलून घ्या अगोदर, मग पैसे द्या.